नमस्कार, मी निकिता पाटील. आपण पाहत आहात नवमहाराष्ट्र. आज आपण एका गंभीर विषयावर चर्चा करणार आहोत आणि तो विषय आहे सहकारातील स्वाहाकार. पूर्ण स्वाहाकार कसा घडतो किंवा हा भ्रष्टाचार कसा केला जातो याचे उदाहरण जर पाहावयाचे असेल तर आपल्याला पारनेर तालुक्यात सुरुवात करावी. आधी संपदा पतसंस्था, नंतर राजे शिवाजी पतसंस्था, नंतर घयेश्वर पतसंस्था आणि त्याचबरोबर पव्हे ग्रामीण पतसंस्था, सेनापती बापट को ऑपरेटर सोसायटी असो किंवा कान्हूर पठार पतसंस्था असो, या पतसंस्थांमध्ये देखील खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि संचालक मंडळाचे किंवा त्या पतसंस्थांचे अध्यक्ष असतील यांनी केवळ कमिशन मिळवण्यासाठी काही बोगस कर्ज वाटप केलेली आहे आणि त्याचा पर्दाफाश आता भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संघटनेतर्फे केला जाणार आहे. आता आपण कान्हूर पठार मल्टीस्टेट को ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी या पतसंस्थेबाबत काही गंभीर बाबी समोर येत आहेत त्याविषयी चर्चा करणार आहोत. कोणत्याही पतसंस्था अथवा बँकेतून जर कर्ज घेतले तर ते ज्या कारणासाठी घेतली त्याच कारणासाठी वापरले पाहिजे असे रिझर्व्ह बँक नियम सांगतो. पण प्रत्यक्षात होते काय की बोगस दाखले, धंद्याचे बोगस ऑडिट रिपोर्ट तयार करून व्यवसाय दाखवायचा व एकरकमी कर्ज उचलून दुसरीकडेच ती रक्कम खर्च करायची. एकट्या कान्हूर गावात बोगस कृषी सेवा, ऑटोमोबाईल्स, हार्डवेअर, डेअथ कागदावर आहेत. हे व्यवसाय चालू नसताना तत्कालीन सरपंच ग्रामसेवक यांनी व्यवसाय चालू असल्याचे नाहरकत दाखले दिलेत. यात शिक्षक व सरकारी नोकरी करणाऱ्यांनी पण हे दुकाने दाखवून कर्ज उचललेत. पण प्रत्यक्षात हे दुकानेच अस्तित्वात नाहीत व त्यांना कान्हूर पठार व राजे शिवाजी या पतसंस्थांनी कोट्यवधी रुपयांचे कॅश क्रेडिट कर्ज दिलेत. आता हे झाले किरकोळ कर्जदार, परंतु सर्वात मोठा भ्रष्टाचार ज्या व्यक्तीने पारनेर तालुक्यातील सहकारी पतसंस्था असतील किंवा नगरमधील काही बँका असतील यामध्ये केलेला आहे ते आहेत आदरणीय दरोडेखोर चार्टर्ड अकाउंट विजय विष्णुप्रसाद मर्दा. हो, हे तेच आहेत की जे अनेक बँका, पतसंस्था यांना गंडा घालून फरार आहेत. पण याच्याकडे इतका पैसा आहे की सारे राजकारणी, सारे पोलीस खातं, सारे काही याच्या हातात आहे. यांच्यावर कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये बँकांना 400 कोटीला गंडा घातला म्हणून FIR दाखल आहे. स्टार हे देशाबाहेर पळून जाऊ नये म्हणून विमानतळावर यांच्या नावे आउटलुक नोटीस जारी केली आहे. अशा या महाशयांवर कान्हूर पठार मल्टीस्टेट पतसंस्था मेहेरबान झाली आहे. यांच्या मालकीच्या नगर येथील 45/1 ब या 59 गुंठे जिरायत शेत जमिनीवर तब्बल 14 कोटी कर्ज 2022 मध्ये दिले. तेही याच जिरायत जमिनीवर घयेश्वर पतसंस्थेचे 4 कोटी रुपये कर्ज असताना.
पूर्णविराम पूर्णविराम. म्हणजे 59 गुंठे जमिनीवर तब्बल 18 कोटी रुपये कर्ज आहे. आहे ना आश्चर्य वाटण्याजोगे? पण यात आश्चर्य काहीच नाही. कान्हूर पठार मल्टीस्टेट ही पतसंस्थाच मुळात विजय मर्दा हे चेअरमन व कार्यकारी संचालक यांच्यासाठी कमिशन एजंट म्हणून चालवत असल्याचे धक्कादायक वास्तव आहे. हा बोगस कर्ज पुरवठा फक्त हिमनगाचे टोक आहे. याच्या खोलात जाऊन जर अभ्यास केला तर नगरमधील दोन शाखा, भाळवणी, चंदननगर व कान्हूर पठार या शाखांची तपासणी केली तर मर्दा याने नगरमध्ये जे 150 कोटीच्या आसपास कर्ज प्रकरणे चेअरमनसाठी कमिशन घेऊन करून दिले आहेत व ते सर्व यावरील उतार्यासारखेच. आंधळे, चोहे, खोमणे, मुथा, भरडे, शेटिया, छिंदम, भंडारी या नावांच्या कर्जफाईल जर चेक केल्या तर नक्कीच भूकंप होईल. या सर्वांना अशाच प्रकारे कमिशन घेऊन बोगस कर्ज दिलेले आहेत. पूर्णविराम. जे कधीही परत भरली जाणार नाही ती बुडीत म्हणूनच दिलेले आहेत. कान्हूर पठार मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या ठेवीदारांनो सावधान, आपला पैसे राष्ट्रीयकृत बँकेतच सुरक्षित ठेवा. याविषयी भ्रष्टाचार विरोधी लोकांदोलन संघटनेचे अध्यक्ष श्री अरुण आंधळे पाटील हे लवकरच केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आणि जे दोन राज्यमंत्री आहेत, एक मुरलीधर मोहोळ आणि इतर यांना याविषयी तक्रार करणार आहेत आणि पारनेर तालुक्यातील ज्या ज्या पतसंस्था डुबले आहेत, संपदा, सेनापती बापट, राजे शिवाजी, कान्हूर पठार, घेश, पारनेर ग्रामीण आणि अजूनही काही पतसंस्थांमध्ये हा ठेवीदारांचा पैसा या दरोडेखोरांनी लुटलेला आहे. पारनेर ग्रामीण या पतसंस्थेने देखील पोपट ढवळे यास वाडेबोल्हाई, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे असेच बोगस कर्ज दिलेले आहेत. याबाबतची सर्व माहिती भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन या संघटनेकडे आलेली आहे. पूर्णविराम. त्या पतसंस्थांनी परस्पर सभासद, ठेवीदार किंवा संचालक यांना न विचारता कर्जदारांच्या या प्रॉपर्टी विकल्या आहेत. Senapati Bapat cooperative credit society या मल्टीस्टेट पतसंस्थेची कार्यालयाची जागा आणि अशीच एका गुंडाला विकलेली आहे. त्याचीही एक पतसंस्था आहे. ठेवीदार झोपेत आहेत, ते आंदोलन करण्याच्या तयारी नाहीत किंवा त्यांना वेळ नाही, ते आपल्या कामांमध्ये व्यस्त आहेत. त्यामुळे या पतसंस्थांचे जे हे दरोडेखोर आहे हे अशा प्रकारचे घोटाळे करून राहिलेले आहेत. या विरोधात लवकरच दिल्ली येथे भ्रष्टाचार विरोधी लोकांदोलनतर्फे अध्यक्ष अरुण आंधळे पाटील मोठे आंदोलन उभारणार आहेत. ठेवीदार जे लुटले गेलेले आहेत त्यांना वेळ नाही आणि ते संघटित नाहीत. त्यांना वेळ नसेल तरीसुद्धा हे आंदोलन आता थेट दिल्लीत लवकरच होईल. शासनाच्या ज्या ज्या यंत्रणा ज्यांच्याकडे तपास दिलेला आहे, ज्यांनी ज्यांनी याविषयी हलगर्जीपणा केलेला आहे या सरकारी अधिकाऱ्यांना त्वरित बडतर्फ करावे आणि ज्या ज्या पतसंस्थांनी असे घोटाळे केले आहेत त्यांना जेलमध्ये टाकावे, अशा प्रकारे हे आंदोलन असणार आहे. भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष याबाबत लवकरच आपणास सविस्तर माहिती देतील. त्याआधी एक आठवण, आपण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर मित्रांना, ठेवेदारांना शेअर करा आणि या सहकारातील स्वाहाकार याविषयीचे रोखठोक विचार लवकरच पहा.